भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसाला माणुसकीने वागविण्याचा सल्ला दिला. अगदी तोच सल्ला शिरोधार्थ मानत त्यांच्या जयंतीदिनी काहीतरी सत्कर्म हातून घडावे म्हणून उमरेड शहरात 134व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिरात महिला, पुरुष एकूण 101 रक्तदात्यांनी रक्तदान करीत महामानवाला अभिवादन केले. स्थानिक साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मंडळ भवन येथे उमरेड youth foundation, India power gym, Om Sai sporting club आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये पुरुष आणि महिला एकूण 101 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासून राष्ट्रकार्यात सहभागी झाले. संस्थेचे संयोजक सचिन कुहीकर यांनी सपत्नीक रक्तदान केले. या प्रसंगी संस्थापक अनिल कुमार गोविंदानी, संयोजक सचिन कुहीकर, संस्थापक पूर्वाध्यक्ष प्रदीप चिंदमवार, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बाबाराव टोटवार, ओम साई स्पोर्टिंग क्लबचे रितेश राऊत, इंडिया पॉवर जिमचे किशोर आदमणे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. लाईफलाईन ब्लड बँक नागपूरचे डॉक्टर विराज हरीश वर्भे यांचे या कार्याला सहकार्य लाभले. त्यांनी संस्थेचे अध्यक्ष यांना स्मृतिचिन्ह भेट देत अभिनंदन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रवीण लाडेकर, सतीश चकोले, समीर वैद्य, प्रांजल डहाके, अमित टोंडे, सागर राऊत, जय मुलचंदानी, रोशन पोकळे, उज्ज्वल चिंदमवार, समर भगत, तोसिफ शेख, मुकेश गौतम, हितेश गडबोरीकर, शुभम सिरसीकर, सतीश तांबेकर, नरेंद्र बालपांडे, अक्षय श्रीखंडे, विशाल बावणे, सचिन जोधे आदींचे योगदान लाभले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.